बाहेर सगळीकडे शोधू राहिलोय. म्हणून सांगतो, हे सगळं घरामध्ये आहे आपल्या, बस सुरू करून पहा. मग हे जे आहे हे सुरू करतो आपण, गोळ्या औषधांनी बरं करायचा प्रयत्न करतो आपण, त्याचा दुष्परिणाम काय होतो, हे जे औषध आहे हे काय परिणाम करतात, याचा काय फायदा आहे, विचार करा. इथून जर अग्निशामकची गाडी घंटी वाजवत गेली, अर्ध्या मिनिटात तुम्ही म्हणाल भयानक आग लागलेली दिसतीये. अरे ती घंटी इंडिकेशन दे आग लागल्याची, ती बंद केली म्हणजे आग विझणार नाही. तसं तुमच्या शरीरामध्ये आजाराची आग चालू झाली आणि तुम्ही गोळ्या घेऊन ती थांबवताय, ती लक्षणं थांबवताय, आजार नाही बंद होणार. तुमच्या घरामध्ये जर कधी तुम्ही चार माणसांचा स्वयंपाक करताय आणि पाच माणसांचा झाला तर तो छान आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, मी कुठल्याही अन्नाला नावं ठेवत नाही. तुम्ही हॉटेलचं खाता, पार्टीचं खाता, लग्नातलं खाता, घरातलं खाता, सगळं अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. कुठल्याही आहाराने रोग होत नाही. माझं तर म्हणणं आहे, आहाराने रोग होण्यापेक्षा आहार साचल्याने रोग होतात. सफाई करा. तुम्ही काय खाता हे महत्वापेक्षा हे महत्वाचं नाही, त्यापेक्षा सफाईला किती वेळ देता हे जास्त महत्वाचं आहे. आपण सफाईला वेळ देतो, सफाईला वेळ द्या. मग हे जे चार जणांचं बनवलं ते खाल्लं, पण पाचव्याचं उरलं ते तुम्ही भांड्यात ठेवलं. आता भांड्यात ठेवल्यानंतर तुम्हाला इमर्जन्सी फोन आले आणि तुम्ही गावाला सगळेजण निघून गेले. ते चांगलं असलेलं अन्न तुम्ही दोन दिवसांनी येऊन पाहता तर त्याच्यामध्ये दुर्गंधी आली, व्हायरस, बॅक्टेरिया, किटाणू, माशा सगळं काही आलं. मग आता काय करणार? कारण ते अन्न खराब झालं म्हणून ते आले. मग आता काय करणार? तुमचे डॉक्टर चांगले ओळखीचे आहे, तुम्ही औषध आणाल, औषध माराल. अरे पण औषध कोणासाठी आहे? किटाणूंसाठी आहे. किटाणू का आले? कचऱ्यामुळं. तुम्ही इलाज कुठं करताय किटाणूंवर? तुम्ही मारा, थोड्या वेळाने अर्धा तासाने तुम्हाला दुसरे किटाणू दिसतील. तुम्ही किती वेळा मारणार औषध? एक वेळ अशी येईल का ते औषध तिथं काम करणार नाही, कारण आता किटाणूंची इम्युन पॉवर वाढलेली आहे. म्हणून पूर्वीच्या जमान्यात मच्छरांसाठी डीडीटी फॉरवर्ड फवारली जायची, आता मच्छर डीडीटीने मरत नाही, इम्युन पॉवर वाढली. जहा पुडा वहा किडा, आणि किडा हा देवाने पाठवलेला सफाईचा कर्मचारी आहे. तुम्ही जितक्या वेळा त्याला मारायचा प्रयत्न करा, नवीन नवीन येत राहतील. तुमचं औषध वाया, तुमचे पैसे वाया, तुमची वेळ वाया, आणि तुम्ही डिप्रेशन मध्ये जाता. मला फायदा का होत नाही? मी एवढे मोठमोठे डॉक्टर करतोय, मला फायदा का नाही होत? अरे तुम्ही इलाज कुठं करताय? फांदीवर. प्रॉब्लेम कुठं आहे? मुळात.